CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. भारतीय संस्कृतीमध्ये गोमातेला खूप महत्त्व आहे आणि या गोमातेची पूजा जर बघितलं तर सर्वत्र म्हणजे पूर्ण भारतामध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणात गोमातेला पूजलं जातं. दिवाळीमध्ये जरी आपण जर बघितलं तर वसुबारस असेल, अनेक ठिकाणी जर बघितलं तर गोमातेची पूजा ही दरवर्षीच करण्यात येते. तर गोमातेचे विविध सण आपण बघतो, परंतु एक आगळा वेगळा उपक्रम जर बघितला तर तो म्हणजे आपण ज्या ठिकाणी आज आलेलो आहोत, निंबाळकर परिवाराच्या वतीनं गोमातेचं ओटीभरण हा एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या ओटीभरणामध्ये जर आपण बघितलं तर जशा जे म्हणजे महिलेचं जे ओटीभरण करण्यात येतं त्याच पद्धतीची तयारी या ठिकाणी आपल्याला दिसते. आपण जर बघितलं हे सर्व जर पदार्थ आपण जर बघितले हे ओटीभरणासाठी त्यांनी केलेली तयारी आहे. या ओटीभरणामध्ये जर बघितलं तर गायी, ह्या गायीचं ओटीभरण करण्यात येतंय. अतिशय सुंदर असं हे वातावरण आहे. या वातावरणात जर बघितलं तर पाठीमागे आपल्याला दिसतंय कोणीतरी येणार ग, म्हणजे जी संकल्पना आहे की कुठलीही माता असू दे, ती गोमाता असेल, माता असेल, ही माता ही माता असेल आणि या मातेचंच पूजन केलं गेलं पाहिजे. या उद्देशानं निंबाळकर परिवाराच्या वतीनं अतिशय सुंदर असा आगळा वेगळा सोहळा त्या ठिकाणी पार पडण्यात आलेला आहे. संजयजी निंबाळकर यांच्या वतीनं हा सोहळा घेण्यात आलेला आहे आणि या गोमातेची पूजा करण्यात आलेली आहे. संजयजी निंबाळकर आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आज आपण गोमातेचं ओटीभरण हा एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
आम्हाला आनंद वाटतो की या गायचं ओटीभरण करण्याचं. सर्व बाय लेडीजला बोलवलं, ओटी भरण्याचा कार्यक्रम केला. 150 175 लोकांचं जेवण केलं आपण. आणि आमच्या परिवाराला आनंद आहे पहिल्यापासून की गाई बैल म्हशीचा पहिल्यापासून.
तुम्ही प्राणी मात्रांवरती सर्वांवरती प्रेम करताय आणि ही गेली कित्येक वर्ष झाली ही गाई तुमच्याकडे आहे किंवा किती दिवसापासून आपण गाई असेल म्हशी असेल ही आपल्याकडे आहे?
आता आमच्याकडे 30 वर्षापासून म्हशी होत्या, गाय बी होत्या आणि ही गाय पंढरपूरवरून आणली होती आपण 3 वर्षापूर्वी.
पण मग ही तुम्हाला ही संकल्पनाच कशी सुचली की आपण आज गाईचं ओटीभरण केलं पाहिजे? म्हणजे प्रत्येक घरात जर बघितलं महिलेचं ओटीभरण केलं जातं, परंतु गोमातेचं पूजा तर होतेच, पण गोमातेचं ओटीभरण ही संकल्पनाच कशी आपल्या मनामध्ये आली?
मला एक इच्छा होती करायची म्हणून प्रयत्न केला.
नक्कीच. आनंदाच्या वातावरणामध्ये हा सोहळा पार पडलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं असंख्य महिला असतील, नागरिक सर्वजण या आनंदाच्या क्षणामध्ये सहभागी झालेले आहेत. दादा पण आहेत आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, तुम्ही या क्षणामध्ये सहभागी झालात, कसं वाटतं एकंदरीत?
खूप आनंद वाटतोय. मी सोमनाथ खांदवे, मी संजय निंबाळकर यांचा मावस भाऊ. मला या ठिकाणी एक प्रकर्षाने जाणीव होते, आठवण येते. आमचे काका साधारणतः 1970च्या दरम्यान लोहगावमध्ये बैलगाडी आणि बैल, म्हणजे जुन्या काळामध्ये पहा, काय वाहतूक वगैरे काही नव्हती, परंतु कोणतं साखरपुडा किंवा लग्न असेल तर आमचे काका हे 25 ते 50 बैलगाड्या एका हाकेमध्ये या ठिकाणी जमा करायचे. कोणताही बैल असो, त्याच्या तब्येतीबद्दल ते नुसते निरीक्षण करून सांगत असे. तीच परंपरा आमचे मावस भाऊ, मग संजय निंबाळकर आहे, नवनाथ निंबाळकर आहे किंवा रोहिदास निंबाळकर आहे, त्यांनी चालू ठेवली. आणि आज खरोखरच आनंद वाटतोय की आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला पवित्र मानलं जातं. धन, शक्ती आणि मातृप्रेमाचं ते प्रतीक आहे. आज या ठिकाणी निश्चितच आपण पशु प्राणी प्रेम करतो, ते प्रेम ते आपल्याला भरपूर देतात. पण आपण काही उतराई व्हायची असेल तर आपण अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत.
नक्कीच नक्कीच. जर बघितलं या गोमातेची सेवा नेहमीच प्रत्येकाकडून होतच असते. दादा आपल्यासोबत, दादा काय सांगशील, आता रोजच तू गोमातेजवळ आहेस, गोमातेची रोजच पूजा करतोय, परंतु हा एक ओटी भरण्याचा क्षण, एक आनंदाचा क्षण आणि त्या क्षणात तुम्ही सगळे सहभागी आहेत, नक्की काय आज भावना आहेत?
आज जरा वेगळं वाटतं, जरा गोमातेचे आज वेगळं ओटी भरण्याचा कार्यक्रम केलाय, कार्यक्रम ठेवला आपण, ते छान वाटते जरा.
या कार्यक्रमात जर बघितलं, एक चिमुकली होती की ती अतिशय आनंदाच्या वातावरणात जर बघितलं ती खूप म्हणजे खूप एन्जॉय करत होती हा क्षण. तिच्याकडून पण जाणून घेतोय, ती खूप डान्स करत होती खूप. तुझं काय नक्की मत आहे, तू एवढी म्हणजे या कार्यक्रमात खूप रमली होतीस, काय वाटतंय नक्की?
माझं नाव आरोही विशाल निंबाळकर. तर मला हे गाय आणि बैल आहे ना खूप आवडतात. पण गाई ही जी असते ना आपली पवित्र मानली जाते. आमच्या ह्या गौरीला कुठून पण आवाज द्या गौरी, तर ती लगेच असे ना भक्ती किंवा काहीतरी असं आवाज म्हणजे वरडती. पण तिला एवढं आपलं आपलं माणसासारखं एवढं समजतं की आपण ह्याला पूजा करायलाच पाहिजे. धन्यवाद.
नक्कीच बघितलं, या चिमुकलीच्या मनामध्ये वेगळीच भावना होती. तिचं जे हंबरडा असेल, गाईचा जो हंबरडा, तिला त्या विषयीचं एक प्रेम आहे. जसं आपल्याला आई विषयीचं प्रेम असतं तसंच त्या लेकराला त्या मातेचं प्रेम आहे. अशीच भावना ह्या आपली जी संस्कृती आहे ती तर खरी जपलीच गेली पाहिजे. अशी या चिमुकल्यांच्या माध्यमातून जर बघितलं तर गोमातेचं यांना महत्व देखील या फॅमिलीच्या माध्यमातून पटवून देण्यात येते. अतिशय सुंदर पायंडा देखील या फॅमिलीनी आताच जर बघितलं, ह्या आताच्या या युगामध्ये संस्कृती जपण्याचं काम निंबाळकर फॅमिली नक्कीच करताना दिसतीये. मावशी देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय काय म्हणजे नक्की काय वाटतंय तुम्हाला दोघींना, कारण तुम्ही या ओटी भरणामध्ये आलेला आहात. आपण एखाद्या महिलेचं ओटी भरण करतो, परंतु ह्या गोमातेचं आपण आज पूजन करतोय, नक्की मनामध्ये काय? कारण मगाशी आम्ही जेव्हा बघितलं तुम्ही भावूक झालेला होता, तुमच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू होते, आपल्याच हाताने ते ओटी भरण करणं म्हणजे नक्की काय काय भावना आहे आज?
कारण आमच्या वडिलांना 70 वर्षापासून आमच्याकडं म्हशी गाया असं होतं सगळं. मग आता हे करोनानंतर आमचं ते सगळं विस्कळीत झालं ना. मग नंतर परत ह्यांनी चालू केलं गाय वगैरे असं. मग महाराष्ट्रात आता कसं गोमातेला खूप महत्व आहे.
आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी गायीचं रूपांतर गोमातेत केलंय आता. मग त्यामुळे ह्याचं दूध, गोमूत्र, शेण, दही, तूप हे आता औषधात ह्याचा वापर केला जातो. मग त्यामुळे ह्या पुढच्या पिढीला काहीतरी समजलं पाहिजे ना की काय गाई वगैरे हे असं कळालं पाहिजे ना. लहान मुलांना काय आता पहिलं आमच्या काळात खूप आमच्याकडे होते, बैल होती, म्हशी, गाया सगळं होतं आमच्याकडं. मग आता ह्या पुढच्या पिढीसाठी हे माझं माहेर आहे. माहेरात आम्ही कसं सगळ्या प्राण्यांना कसं लळा लावतात तसं आमची ही छोटी भाच्याची मुलं आहे माझ्या, ती त्या गाईच्या खालून जातात, ते आता मग अशी तुम्ही पाहिलंच.
हो.
मग त्यामुळं गोमातेला कारण महत्व दिलंच पाहिजे ना. आणि हे माझं माहेर आहे.
म्हणजे आत्याबाईंचं काम तुम्ही केलं.
केलं हो.
<laughs> नक्कीच नक्कीच. आपल्याला काय वाटतं, आपल्या मनात काय भावना आहेत?
आज खरंच निंबाळकर फॅमिलींनी गोमातेचं पूजन करून तिचे ओटीभरण करून एक नवीन आदर्श, एक नवीन संकल्पना समाजापुढे मांडली आहे. खरंच त्याबद्दल त्यांचं खूप कौतुक आहे. गोमातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. गोमाता म्हणजे माता, जी माते समान पूजली गेली पाहिजे. अशा या मातेचं म्हणजे ओटीभरण करणं हा म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्या भाग्यामध्ये नसतं, कारण प्रत्येकजण आपल्या अंगणामध्ये अशी गाई पाळू नाही शकत. आता फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे, जागा नसल्यामुळे म्हणजे सगळ्यांकडं गायी नसतात, तर ह्यांनी अशी गाय आपल्या अंगणामध्ये असणं हे खरंच वैभवाचं प्रतीक आहे. अशा या गायीचं जे आपले भगवंत श्रीकृष्ण जे गायीची सेवा करतात, ज्यांना गोपाळकृष्ण म्हटलं जातं, ते गायीमध्ये रमतात. म्हणजे जगाचा बाप, जगात देवसुद्धा आपल्या गायीचं पूजन करतो. अशा गायीचं आपण सेवा केली पाहिजे. आणि ते गाई आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देव आहेत असं मानले जातं. त्यामुळे गायीच्या पूजनाने आपल्याला 33 कोटी देवांची पूजा केल्याचं पुण्य प्राप्त होतो. त्यामुळं हा खरंच सुंदर उपक्रम आहे. त्याबद्दल निंबाळकर फॅमिलीचे खरंच खूप खूप धन्यवाद. त्यांनी आपल्या सर्वांना इथे आज बोलवलं, त्यामुळे आपल्याला ह्या गाईचं पूजन करता आलं, तिचं ओटीभरण करण्याचं भाग्य आपल्याला प्राप्त झालं. त्याबद्दल त्यांना खरंच खूप मनापासून धन्यवाद देते.
दादा, काय सांगाल, आज आपण ओटी भरण्याच्या या कार्यक्रमात आलेले आहात आणि गोमातेचं ओटी भरण झालेलं आहे, आपल्या या आनंदाच्या क्षणात आहात, काय सांगाल?
नक्कीच. मी गणेश तुकाराम मोरे. आमचे सासरे संजय निंबाळकर आणि नवनाथ निंबाळकर यांनी हा जो कार्यक्रम ठेवला, आपण आपल्या गाई मातेला जो सन्मान देतो, आज 33 कोटी असणाऱ्या गाईच्या प्रतिमेचे आपण जे पूजन ठेवलेलं आहे आणि एक सर्व समाजाला आपण एक पायंडा घालून देतो की काय आपला धर्म, आपली संस्कृती काय आहे. नवीन समाजाने याविषयी थोडासा विचार केला पाहिजे, तरुणांना याच्यावर जागरूकता झालीच पाहिजेत. अशा कार्यक्रमाला खूप छान पद्धतीने सर्व महिला समाज उपस्थित राहिला आणि आपण गोमातेचं छान पूजन केलं, त्याबद्दल मी निंबाळकर परिवारांचं मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा मी कार्यक्रमाला खूप छान अशी सुरुवात आणि शोभा आली. धन्यवाद देतो. धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये जे जे सहभागी होते त्यांच्याकडूनही देखील अजून आपण जाणून घेतोय नक्की काय काय वाटतंय. एक मावशी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय मावशी, आज तुम्ही या ठिकाणी आलाय, नक्की कसं वाटतंय तुम्हाला?
मला माझ्या 60 वर्षाच्या वर्षात पहिल्यांदा मी एवढं छान गाईचं ओटी भरण पाहत आहे.
नक्की.
हां, हे माझे मावस भाऊच आहेत. पण मला थोडक्यात सांगायचं, आपल्या हिंदू धर्मात गाईला गाई गाई म्हणजे गाईचं दर्शन घेणं म्हणजे 33 कोटी देवांचं दर्शन झाल्यासारखं आहे.
भारतीय संस्कृती आहे, या भारतीय संस्कृतीमध्ये या गायीला खूप पवित्र मानलं जातं. ही जी गाय आहे याच्यापासून जे शेण असेल, दूध असेल, गोमूत्र असेल, याचा आयुर्वेदामध्ये देखील वापर केला जातो. ही जी संस्कृती आहे ही आपल्या या पुढच्या पिढीला नक्कीच द्यायची आणि याच उद्देशानं निंबाळकर फॅमिलीच्या वतीनं हे गायीचं जे ओटीभरण कार्यक्रम झालेला आहे अतिशय सुंदर वातावरणात पार पडलेला आहे. आपण जर बघितलं तर गायीला साडी देखील या ठिकाणी नेसवण्यात आलेली आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने तिला नटवण्यात आलंय. प्रत्येक जर तिच्या पायामध्ये बघितलं, तिच्या अंगावर बघितलं, तिचं पाठीमागचं जर बॅकग्राऊंड तुम्ही जर बघितलं, अतिशय जसं आपण एखाद्या मातेचं ओटीभरण करतो त्याच पद्धतीने ह्या गायीचं ओटीभरण या ठिकाणी करण्यात आलंय आणि एक अतिशय सुंदर असा पायंडा या ठिकाणी पार पडण्यात आलेला आहे. या गोमातेचं नाव गौरी आहे आणि या गौरीचं ओटीभरण या ठिकाणी पार पडलंय. सुंदरशा वातावरणात, आनंदाच्या वातावरणात सर्वजण भावूक देखील झालेले होते आणि हा ओटीभरण कार्यक्रम अतिशय सुंदर वातावरणात पार पडलेला आहे. CM news India, Prajakta Bibhusa, Neeraj Bibwe, Pune.